राम राम मंडळी, स्वप्ननगरी पवित्र कोकण भूमीतून मी आपला प्रसाद, कोकणचा प्रसाद या मराठी यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, कशा आहात सगळे? आशा करूया सगळे ठीक असालच. पण मित्रांनो, तुम्ही तर ठीक आहात, पण आज काय झालं माहिती आहे का? आज माझ्या हिला बरं नाही हो, अचानक आजारी पडले. काय माहिती आहे, shrivardhanला येता येताना अचानक आजारी पडले, चालता चालताना आजारी पडले. समजलं का कोण नक्की ते? अहो काय झालं, मी आज तिला घेऊन आलो डॉक्टरकडे. आता ती अचानक आजारी पडल्यामुळे आलो डॉक्टरकडे. हे बघा, ती आपली गाडी हो, हे बघा, आपण आता आलो आहे रानवलमध्ये. काय झालं, shrivardhanला जायचं होतं, पण अचानक येताना निगडी रोडला पिकअप पण घ्यायचं बंद झालं आणि गाडीचं लाईट देखील गेले, तिचे डोळे बंद झाले, अचानक डोळे बंद झाले. म्हणून आपण आलो आहे रानवलला. हे बघा इकडे मुजशीर बाई आहेत, त्यांच्याकडे आलेत. हे गाडीसाठी आहे ना, गाडीचे इलेक्ट्रिशियनचं काम करतात, चांगलं काम करतात. आपल्या ह्या गाडीचं जेव्हा जेव्हा असं काही काम निघतो ना इलेक्ट्रिशियनचं, त्यावेळेला आपण इथेच येतो. आणि वेळ प्रसंगी कधीही तुम्ही कॉल केलात, कधी काय झालं ते तर लगेच हजर असतात, म्हणून आपण इकडेच येतो. आणि इथे आलो आहे, काम चालू आहे. एक बल्ब चेंज केला आपण, दोन्ही बल्ब गेले होते, गाडी पिकअप घेत नव्हती त्याच्यामुळे. ते आता दुसरा जो बल्ब आहे तो चेंज करतायत. हे बघा, सोबत दादा आहे बसले गाडीमध्ये आणि हे भाई देखील आहेत. थांबा, मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, काम चालू आहे. चेहरा लक्षात ठेवा, कधी काय असं काय प्रॉब्लेम असेल तर नक्की या. रानवलला तुम्ही आलात ना, इथून मेन स्टँडवरून लेफ्टला जो फाटा फुटतो तिथे त्यांचं घर आहे. केव्हाही प्रॉब्लेम असेल, केव्हाही तुम्ही इथे आलात तर ते लवकरात लवकर आपलं काम आणि म्हणजे कमी पैशाचा इथे विचार केला जात नाही. जे सर्व्हिस आहे ना, आपली गाडी लवकरात लवकर जेवढी चांगली होईल, चांगली करता येईल तेवढा ते प्रयत्न करतात.
चक्कीजवळ आहे घर त्यांचं.
हे तुम्ही रानवलला आलात ना का ती भाताची चक्की जी आहे, मग कसली आहे ती मसाल्याची चक्की आहे, त्या चक्कीच्याच बाजूला या बाईंचं घर आहे.
भाताची नाही, पिठाची. मसाला पिठाची.
तर कधी का असेल तर नक्की या. आता आपल्याला जायचं आहे इथून shrivardhanला. बघूया किती वेळात काम होतं. एक तर बल्ब लावून झाला आहे, दुसरा बल्ब लावतायत ते. हा बल्ब लावला की आपण निघून जाऊ लगेच. चला, व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि ह्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या ज्या पुढच्या व्हिडिओ असतील ना ते तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. हे बघा, हे आहे रानवली, रात्रीची वेळ आहे आणि हे आता सगळं दिवसभर खूप पाऊस पडत होता.
आणि आत्ता थोडा कुठे शांत झाला आहे पाऊस. आणि ही प्रॉब्लेम झाला याच्यामुळेच की जी गाडी आहे ना आपली ती दिवसभर पावसामध्ये उभी होती, त्याच्यामुळे गाडीचं बॅटरी देखील डाऊन झाले आणि गाडी पिकअप घेत नाही आहे. आणि त्याच्यात येताना हा प्रॉब्लेम झाला, तिचे दोन्ही बल्ब उडाले. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही. आता इथून काम झालं की आपण निघून जाऊ.
हा किट तुमचा घेतलेला आहे तो कितीपर्यंत जातो?
आपल्या काही घरच्या काही हे असतात ना, त्याला पण कामाला येतो ना.
त्याला पण येतं
रसपोळ्या वगैरे सर्व येतो का?
तुरा वगैरे वगैरे सगळे असतात.
ते त्याचं काम केलं ना काय, पिकअप नाही घेत ते.
कसला? त्यांना बोलले पिकअप पण नाही येत थोडंसं.
बराच वेळ मगाशी आम्ही ते हे करत होतो, आमच्याने झालं नाही.
तिकडे तिकडे तिकडे
हा, कामगारांचं आहे. चांगली आहे.
पावसाळी पूर्ण गाडी बंद ठेवतो ना.
एक लाईट वगैरे काय आहे ना? मोठं आहे. मारा.
ओई बॅटरी उतरली की काय?
परत एकदा मारा बघा, मारा
नाही होणार.
मारा.
हा बॅटरी उतरली,
बॅटरी पण धक्का मारायला लागेल.
एवढं लवकर उतरते, बॅटरी प्रॉब्लेम आहे.
बॅटरीचा प्रॉब्लेम आहे.
बॅटरी नवीन टाकायला लागेल ना.
हे बघा बॅटरी डाऊन झाली, त्याच्यामुळे धक्का मारण्याची वेळ आली. एका गावातून पूर्ण आता रानवलच्या धक्का मारत जायचं आहे. खाली मेन रोडला जो उतार आहे ना तिथे गाडी घेऊन जातो आपण. हां तिथे होऊन जाईल ती स्टार्ट. चल मार धक्का. हे बघा कसं वाटतंय. शी
हो, असं आहे ना.
बघा तिघेजण गाडीला धक्का मारत घेऊन चाललोय मेन रोडला. हा
रानवलचं पूर्ण गाव फिरतोय.
का रानवरचा गाव धक्का मारत गाडीला असा. आज प्रॉब्लेम झालाय, गाडी दिवसभर पावसामध्ये भिजत होती, त्याच्यामुळे बॅटरी पूर्ण डाऊन झाली आणि त्याच्यात लाईट पण गेली.
आता समोर उतार आहे बघा, इथेच चालू व्हायला पाहिजे. इथे चालू नाही झालं तर प्रॉब्लेम होईल. आणि त्याच्यात काय झालंय, गाडी एमटी आहे त्याच्यामुळे टायर वरच्यावर फिरतायत. आता गाडीमध्ये बसावं लागेल. हे बघा गाडीमध्ये हा जाऊ द्या. नाही, मेन रोडला आलोय आपण आता. बघूया चालू होते का. अरे नाही, बंद करा, बंद करा. नाही नाही नाही, बंद करा, बंद करा. नाही झाले. अरे पडलो असतो आता, पडता पडता वाचलोय. हे बघा फायनली गाडी आपली झाली चालू आणि
ना लवकर
लाईट पण आहे झाले चालू, पण लाईट थोडी डाऊन आहे बघा. हे कंपनीचे बल्ब आहे त्याच्यामुळे थोडी डाऊन आहे. हे मुदस्सीर भाई राऊंडला गेलेत. आयडिया आली असेल आता आपण नक्की एक्झिट कुठे आहोत ते. हे बघा ही रानवलची ही घरं आहेत. ती गाडी आले, आता आपण बसून जातोय.
धक्का मारताची पण व्हिडिओ घेतला. म्हणून केलं तरी भेटायचं नाही आपल्याला.
हे बघा आपण परत तिकडे चालू आहे, जिथून मगाशी गाडीला धक्का मारत गेलो तिकडे चालू आहे. आणि आता इथून आता आपण मेन रोडला जाऊया. 7:30 वाजता आम्ही आलो होतो, पण हा काम निघाला त्याच्यामुळे बराच वेळ झाला. एक आपला माणूस तिकडे वाट बघतोय, त्याला भेटायला जायचं आहे तो. चला हे बघा रानवलचा जो खालचा स्टॉप आहे तिथे आहोत. आज खूप मुसळधार पाऊस होता. नुसताच मुसळधार ना, अति मुसळधार पाऊस म्हणावा लागेल, कारण कालची रात्र आणि आजचा पूर्ण दिवस पाऊस होता. म्हणजे पूर्ण दिवसामध्ये घरातून बाहेर देखील पडता आलं नाही एवढा पाऊस होता. हे फेकू ना,
थांब इथे नको बोलू ना.
फेकले.
त्याच्या नाराज. हे पुढ्यात पण आहे.
हे बघा आता जसवलीमध्ये पोहोचतोय. हे बघा जसवलीमध्ये पोहोचलोय. तर मित्रांनो आपण आता पोहोचलोय. मी व्हिडिओ पुढे कंटिन्यू करत नाही आहे कारण मुसळधार पाऊस परत एकदा चालू झाला आहे. तर गाडी देखील खूप रेस करते, रेस करतोय आपण, कारण नंतर गाडी बंद केल्यानंतर घरी जाताना प्रॉब्लेम होऊ नये म्हणून. आणि आता आपण भेटायला जातोय त्या माणसाला. तर चला आपण हा व्हिडिओ इथे थांबवतोय. भेटू एकदा पुन्हा एकदा अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, काळजी घ्या.